बंद घराच्या दरवाजाचे कुलूप तोडून कुणीतरी अज्ञात चोरट्याने आत प्रवेश केला. आतील कॅमेरा, लेन्स व रोख रक्कम असा सुमारे पन्नास हजार रुपये किमतीचा ऐवज चोरून नेला. ही घटना भगवान बाबा चौक, निर्मल नगर इथे घडली. याबाबतची अधिक माहिती अशी की फोटोग्राफर मधुकर भगवान खेडकर, राहणार प्लॅट नंबर तीनशे आठ, रुपाली हाईट्स, भगवान बाबा चौक, निर्मल नगर, अहमदनगर, सोनी कंपनीचा कॅमेरा तसेच विष्णू राधाकिसन शिरसाट यांच्या नावावर असलेला कॅमेरा लेन्स वापरत होता. दिनांक तीन मे दोन हजार चोवीस रोजी कॅमेरे व लेन्स हे बेडरूममधील टेबलवर ठेवले. त्यानंतर घराला व्यवस्थित कुलूप लावून तो शूटिंगचे कामसाठी बाबुर्डी घुमट, तालुका नगर इथे गेले असता कुणीतरी अज्ञात चोरट्याने त्यांच्या बंद घराचे कुलूप फोडून आत प्रवेश केला. आतील पंचवीस हजार रुपये किमतीचे सोनी कंपनीचा I L C L सहा हजार चारशे मॉडेलचा कॅमेरा, दहा हजार रुपये किमतीचा निकन कंपनीचा डी तीन हजार पाचशे D S L R camera तसेच लेन्स आठ हजार रुपयांची लेन्स सात हजार रुपये असा एकूण पन्नास हजार रुपयांचा ऐवज लंपास केला. या प्रकरणी मधुकर खेडकर यांनी दिलेल्या फिर्यादीवरून तोफखाना पोलिसांनी अज्ञात चोरट्याविरोधात चोरीच्या गुन्ह्याची नोंद केली आहे. अहमदनगर जिल्हा प्रतिनिधी अक्षय शेगर व राजेंद्र शिंदे, Crime Mukt Maharashtra.